उस्मानपुरा पोलीस स्टेशन येथे 14 तारखेला संध्याकाळी झालेला एका विद्यार्थ्याचा MURDER, तो आमच्या उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे PI Shri Atul Yerme, ACP Shri Ranjit Patil आणि त्यांच्यासोबत आमच्या टोटल 5 पोलीस स्टेशनच्या टीम आणि एक क्राईमची टीम अशा आमच्या 5 ते 6 अधिकारी आणि आमचे अंमलदार यांनी खूप हुशारीने या प्रकरणाचा छडा लावलेला आहे. या प्रकरणामध्ये मयताचा भाऊ विधिसंघर्षित बालक ह्याने ONLINE गेमिंग ॲप एव्हिएटर यात जो मयत आहे प्रदीप यांनी ते पैसे हरलेले होते, एकूण तब्बल ६५,००० रुपये. तर त्या पैशाच्या देवाणघेवाणीच्या वादावरून विधिसंघर्षित बालकाने प्रदीप या मुलाचा त्याच्या राहत्या रूममध्ये त्याचा निर्घृणपणे खून केलेला आहे. आणि पोलिसांच्या चौकशीमध्ये विविध अँगल आम्ही तपासले 5 ते 6 टीमने आमच्या, त्यामध्ये मयताचे त्याच्या कॉलेजच्या मुलांसोबत झालेले भांडणं तो एक अँगल तपासला गेला आणि आर्थिक बाबत असल्यामुळे त्याच्या रूममेटची चौकशी करण्यात आली. तर ते चौकशी करता करता त्याचा मावस भाऊ विधिसंघर्षित बालक यानेच तो खून केला आहे असं पोलिसांच्या तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे.
अरे.